जन जगद्गुरु सेवा भाया कच तर हम जे फर्रेचा
वा रे वा वा. फर्रेचा
सेवा भाया कृपाच थाळी नगार निमित्त ती दिवात केन मळरीच
अच्छा अच्छा. हा नी हा मरडीच मरडीच.
आवडी कृपा करे जाव जगद्गुरु सेवादास महाराज गोविंद महाराज रामराव बापू असे संत है संत जगी तब इतनी खड़ी कितना पाप हो रहा है जगत में अंदाज के बाहर चला, लेकिन संतन का ही पुण्य है.
हा हा हा. खरी खरी. बाहर चला. आज तक जगना धरा.
जगेर विचार मांडे सारी एक निम्मत मळी झाली.
बराबर.
आणि शिवाबा शेवटी बात केन चलगो ताने गाता गाता मर जाया लाल पिढीन के जाया जंगले मध्ये डेरा पाले पाले घोरे नगारा ही पाल वरच बाळाचं खरोखर वंदन करताय कार्यक्रम में सुरुवात.
कायचा नगारा नगारा. हा हा हा.
सद्गुरुनाथ महाराज की
जय
जगद्गुरु सेवालाल महाराज
की जय
संत लोभीवंत महाराज की
जय.
बड़े बड़े देखो सरदार भाई
आगे रे आए गोरे
माँ देखली दो साधु हजार भाई
हजार भाया रे गेले आए गोरे दूर
बड़े बड़े देखो सरदार भाई
हजार भाया रे गेले आए गोरे दूर
माँ देखली दो साधु
हजार भाया रे गेले आए गोरे दूर.
आओ बड़े बड़े देखो सरदार
भायारी केनी आई कोणी सार
असे देखली तो साधू हजार
भायारी केनी आई कोणी सार.
पण साधू कसो वेन चलगो का वेन चलगो काही सारू हो कल्पना करेल बात छानी.
कसोर का चलो गो हा बरा हा अच्छा अच्छा हा
हा अरे पाळा पालेर माई रेवाळो समाज रे टेकडादी वशी वाळो समाज रे बरोबर छ.
हा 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 अच्छा अच्छा अच्छा.
आणि वर माहिती हमेन ज्ञान कळ कोणी अज्ञानपणे माहिती ग्रही न करताने केलो कोणी धुजो कोणी खाडो कोणी सुख
कळो कोणी बराबर. वा
परमाते भक्ती गेलो ओरे माय गुगा आबे ताणी जय जय मा देखले तो साधू हजार.
वा वा वा. हजार भायारी गेले आए गोरे
ए हे अनिल
हा
मस्त तो येतो रे. हॅलो हा ठीक आहे.
हॅलो.
आणि तोन काय वाटायचं आबेर नोक नालायक सकर अंगेरी काळेम नालायक रे
हा काय सा हा हा अंगैरा
बघून
बराबर. हा नाही
आबेरी काळेम लोक नालायक कोण रे आप तरी सुतने वेगे आणे वो काळेम अज्ञान पडे माई काय किदे एक गोरमाटीन पघे रगाडेर किदे आणे पिनारार फुल आई आई लुटे साधू
हा बराबर. हा काय किदे बराबर. वा
भरी गंगा माई हुबरे गो जगतारू लगा ले गो रे परली. ए देख ले रो साधू हाता पिडारार फौजाई आई लुटे सारू. ओ भरी गंगा माई हुबरे गो जगतारू लगा ले गो रे परली. बडे बडे रे गोर सरा. एक छेडा वेगी एक दैना किदे हा शिवाबायक साधू छ कोण लुटले जावा कटक नदीन पुरारो पण सत्पुरुष म्हणत्यार पारब्रह्म म्हणत्यार पिणारार फौजाई आई लुटे सारू.
बराबर. किदे किदे. हा वा. हा हा. आरो. जरूर. हावनी हावनी. वा वा वा.
भरी गंगा माई हुब वेरो जगतारू
अरे भाई वा.
नदी माई बार लगो बिया लगा ले गो रे परली.
हा वा.
बडे बडे रे गो नरसिंह वडत्या घणो जादू खोरी बळा ताणी लेगो वता नरे हर नारी जागे पर की दोर ठंडो भारी मा देख ली साधू हाता. हा इंदल हीरालाल जाधव हमारे चालू विषय पर मारे झिलकरीने एकावन्न रुपया बहुमान दिलो बदल धन्यवाद.
जाधव. हा. धन्यवाद धन्यवाद.
करण अनिल <clears throat> एक आमेर माई बरेसे डावा आवगो एक आमेर जीवाळा एक आमेर मर्यादो ए काही काम छाने.
हा वा. आओगो आओगो. बराबर. हा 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 हा. एक नंबर काम.
हा कोणता कोणता आणख्या मोठे लोक भजने किंमत करायचं आपले अंग भजन बोलायला चल गेलो.
हावनी हावनी. बराबर. करायचं करायचं. चले गे चले गे.
हा पण पण कनाई कनाई नानक्यास मुंडे ते लहान तोंड मोठा घास घेशील वेड्या आबे ताळी बुढे वेगे.
हावनी हावनी. हा. बऱ्याच्या भावाला जाशील रे.
हा राम सीतार वनवास राम सीतार वनवास करू किदे
बराबर. करू किदे करू किदे.
खरवाच.
खरवाच खरवाच महाराज. लोक पोती छाप मेले चोर.
हा हो काय
हा.
मा डायरी चूक भराई आली
कसो काय चूक बरे?
मा डायरी जमी कोणी वाचत
का करून तुम्ही?
जोडपा जोडपा जंगलेम चल गे कोण हा वनवास के नागे राम सीता ताजा लटवेन घर आहे
हा. बराबर. हा. घरात ताजा लटन वनवासे माहिती तू तर रस वीज बा.
मवतच रू
हा.
वनवास कळो कोणी हमें
वनवास केन कर हमें कळो कोणी.
हम राम सीतार वनवास वाच वाचन आते ताणी आय हमें खरो वनवास कळो कोणी आणि खरवास हमें कळे दिले कोणी.
हा होतच भेटले ते हम. हा हा हा. कळो कोणी. कळे दिने कोणी.
राम सीतार वनवास जोडपार जोडपार जंगल में चले गए और हम इतिहास लखना के हमार जोडपार जोडपार कर्नाटक में साटा काटे जारो
चले गे. बराबर. जारो छ.
वन वनवास के कोणी.
हा हा.
हा तार वय कतरी छ?
छत्तीस वर्ष वय छ.
बरोबर छ.
हा.
दोन हजार कतरा छ?
दी छोरी एक छोरा छ.
बरोबर.
हा.
आणि आशेम तार कमी ज्यादा वेग होतो.
हाव. कवडा का सुमार बाईला.
अब ही बात रामे सीतापेक्षा कमी छ काही?
कोणी येत मोठो वनवास सही.
ही वनवास हम के नहीं के कोणी हम के नहीं बताए कोणी.
के कोणी.
हा राम सीतार वनवास वाचना के खरे खरो खळे रे
हा. हावरा. हा. ए बाबा
खरो खळे रे ए खरो खळे रे. हमें खरो कळे दिने कोणी काय बर खरो कळे रे
कळे दिने कोणी. ए पाणी मा तेल भळे नीरा.
खरो कळे रे.
ए पाणी मा तेल भळे नीरा.
आणि हमें काही काही बात के हमें काही काही शिकाय आणि ही हमार माध्यम भर मेले छे.
हाव. हा. शिकाय शिराय. बराबर.
हा पोजन में रामेश्वरम जाना.
हाव रे. रामेश्वर आहे ना.
हम्म ला के होता पोतीम लख मेले छे
कसे सर? काय के काय लग मेलेच?
भाटा राम नाम लखे बा तो भाटा तरगे.
हा. बराबर. तरगे भाटा पाणी में भाटा तरगे.
हाँ गो में बारह हजार रुपया लेको घरती जाना है.
हा. लेगो. कसे गोतो होतो?
अबे वांदर नाम लखे कच
हा.
वांदर राम राम नाम लखे कच भाटा पण पाणी फेक कच तो भाटा तर जाव कच
भाटा पर फेक करता. म्हणजे भाटा देखील होतो काय?
कोणी मग कॉलेज देखेन गो वांदरे
हा. कसे? बराबर. हा
वो काय वांदर शाळा शिके बार आबेर टापालो खाले बा हानू करण गोतो मग खरो खळे रे.
बराबर. वो देख
लगातार धलगे गेरवासा अबे ताळे वाटे वनवासा अब खळे रे.
बखन काही वात आव काय.
हा.
हॅलो.
हा.
कारण काही काही वात केलं काही काही समजले.
समजले असं.
इसारे रो गाम छ.
बराबर.
ये गामे काही लांबी चोडी करे गरज हा हा हा.
छे नी. हा. बघा हुशार काम सर.
हुशार गाम छ करून बोल रहो छु.
हा हा.
वदन मारन भारतीय मुकाबला हुयो.
बिलकुल.
हा बाई लगा जोडी.
हा.
एवढी बाई होता काही चालेल.
छे नी.
बाई पहिलोच प्रश्न किती माप फत्तू महाराज.
काय किती? हा.
सूर्यदेवन दी छोरा व्हायला.
बराबर.
तुले गेला बा.
हा नी.
सूर्यदेवन दी छोरा व्हायला.
दी छोरा हुए.
दोन जण लढाई केला.
हा.
मग वेगळी वे बा.
वेगळी वे.
तो सूर्यदेव ऋषी कुळशा गामेन गोजो फतू महाराज किया कला.
बराबर.
तीन दन तावा.
म्हणजे का?
मी आडशी काय?
काय?
तावार बात चली.
हा काय वात तावा?
अरे आपण दोही जण लढाई वेगळी तर आपण पुन्हा चले जाय.
बराबर.
यवतमाळ चले जाय.
चले जाय.
सूर्यदेव वर टांडरी लढाई वेगळी तर कुणशे गामेन जाय.
औसाच कसं आवाज? हा हा.
हा आवगी खूप रिसवन. जाय कत मन वती ताव कोण या?
जाय कत. हा.
मन दुसरेच बात ताव.
काय वात द्या?
मी आडशी काय बे?
काय?
पाचवे मिना वत जर तपतो हात मुता.
बराबर. हावनी हेड मुता.
कमी तपे नाही.
हावनी हावनी.
वत जर तपतो आणि दी छोरा जड होत नाही बाई कमी तपी देऊ.
हेड मुताचा. बराबर.
खरो खरे रे. खरो खरे रे. असे काही जळले ऋषी मुनी. अबे ताणे ज्ञाना कळो कोणी. वेळ मळेली. खरे अनिल.
हा काहीचा मरी जा.
जून भाषा गोरमाटी कहूं तो मा मरी जा. न कहूं तो
बाप कुत्ता खाई जाव.
खरो खरे री.
ए पाणी मातेला भरे
कुत्ता खाई जा.
कुत्ता खाई जाव.
वो तर हमारा ते डोकरी मर जा.
म्हणजे का?
आ वंदूर धंदोराचं रोय रो.
हा नी.
पामणी डोळे नाव दिये नाव रोज म्हणजे रोज.
रोज रोज.
हम्म.
हा.
मग भजने दी आयो.
आयो.
हानू थैलाच मेलो.
मेलो.
तो हानू हानू ये घरे सांगू रो रो रे.
हा नी हा नी.
मग काय वेगोर भाई करे मग धाटोच गो.
हा.
तो दीच झणी मळरी.
हा हा.
डोकरी रे गोले चष्मा.
बराबर.
हा नव्वद एक वर्ष रच नी.
हा नी.
आणि मोठ्यार बाई पामणी आहे.
आई पाहुणे.
आचो भिडी મળે हम्म डोकरी छोडायन कर पण मोठ्यार कशाने छोडच डोकरी काही याडी मरी करेन छोडेन कर मन दिशा कोणी मन आचो मग डोकरी आप पाचो मिनिटेन मरज
हा वा. हा. हा नी. कशाने सोडून? हा नी. हा. मराज भा.
धाटोच गोन ती चार बहीण बलान लावू मग छोडा तर मग
तू छोडाय.
हा सो काय तू
हा. सुद्धा कोणी अठारा कोणी एवढी बराबर.
हाटाई नाही.
हा.
मग गोपच ये टाळे फरन देखो सेबाई निनाळे जामेली ये दी झणी मळली मन क्या जा छोडाई नाही कतराई रोय तरी पण मन वाटो आप डोकरी मरज बाप पाचो मिनिट छोडाय बापच मग काय करी हम्म दोन दिवडी कोणी किदो बरोबर छोडाय मग अबे घर धाटो गो आता सुके मरच्या लाय आणि चुलेम घालो जन्ना कना छोडीच खरं सून काढी ती जमिनी खरो खरे रे.
गो. हा. बराबर. हा नी. हा नी हा नी. बराबर. तू छोडाय. कुकरान छोडाय. हा. कुकरान. हा. लाय. हा नी हा नी हा. जमेनी जमेनी.
एक करो हुशियारी हा हो कारभारी हे मळेरी हुशारी करण्याचा खेळ वेरो છે આપણો કાંઈ છે हा जसे पीक पाणी वेगो हा मुचेप ताजाचा न जमो
वा वा हाव नी. आवा. काय छे नी. हाव नी हाव नी. वेगो. बराबर. काय जमेनी. हा.
कारण खरं बात हमें सामने कुणी आई हम साकी साकतरे दन घाल दिने.
आई कोणी रा. हा हा हा.
हा તમારી આજ સાકી આવી है.
कुणा साकी?
हा पाचो साल गे एक डोकरी हमारा साकीच कहू आणि पुरं टांडो हाव कर
हाव नी. हा. हा.
वन काय मला मी मॅड सुचो मन आण केलं लगी सर बेटा बेटा एक डोकरी र मको वी भा आपण हावच काचा नाही.
बराबर. काय कस बेट हा वा. वी बा. हाव नी.
हा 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 हुकारा भरते ते बेटा बेटा एक डोकरी र मको वी
हा वा. बराबर. डोकरी रा. वी बा.
और छोरी घर पामणी जारी मको जारी भी
पाहुणे झाली. हाव नी.
तो वाटे दी वाघ भळे कच डोकरीनं आणि डोकरीन के कच डोकरी डोकरी तो खावचा मग आता सांभळो डोकरीन को आप येरमुन्या काही किस मको गदडी वाळण देऊ का रे कला साकी तो वेद
आ हा हा हा. हा. काय केलं? खावाचा. हा. हा. बराबर. हाव नी.
मी आता पागल छु मको
हाव नी.
का रे कला मको कतराई मी आड वाघ वेदो बोलन खावच
काय वाच कशाने खावायचं रे?
आणि वो माझी डोकरी केरी कच बेटा मार छोरी घर जाऊन दस बार जण खाऊन छू ताजा लट उचू आणि पत्तम खावजो वो ताई गोदडी घालून पड रे काही वा
हा नी हा. काय गेरी बेटा बेटा जाऊन जो खाऊन हा वा बराबर. हाव नी र
काही धंदाच बडा मग तरी ये वाते ना हम हाव के करे खरं वात हमेन कळी कोणी करे साधू संत हमेन इशारो दिले हा खरो खरे जते ताने कळे खरो ज्ञान ये मना गया मादा समाना ए धार मळेनी बकम बात क्या हमें काय वसंतराव नाईक को कोणी खरवात कोणी
हा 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 बराबर. हा वा कळी कोणी दिले दिले हा बरा. हा को काय को
देखो कला गंगा में जारी छे हात धोलो को कोणी कोण धोय हात
हा वा हात धोलो हा को कोई हात धोए कोई आंघोळी कर ली हा
कळोच कोणी हमें खरोच खळे दिले कोणी आणि येर फायदा कोण लिहिले नांदडे कन मुखेड छे दोनशे एकर जमीन लायसन ये घर ये घरेम तो मग भुलागो घरेम भुलागो घरेम केर काय वसंतराव नाईक हाते माई आवडी बात केर बाद में हमें खरो कळो नहीं कारण से ढेर कडवा गेलो त्या सोतारी किदे उसी आली
हा कळे दिले कोणी कोण लिदे बराबर. हा लायसा दारू हा बराबर. हा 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 वा ए ए ना वा
दोन केरे नाये कार भारी ज्ञान कळेनी आप शेत तांडेम नायक छे पारदे मत छानू सके कोण છે खेडाम नायक छे છે કઈ નાયક એમ કઈ પગાર છે
वा वा हा निसनी कोणी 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 अच्छा हा वा पगार छे नहीं.
पण नायकेर डेरिंग रे कोणी काय ये टाळो जोडी
हा रचा हा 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 नायकेरो नायकेर नायकेरो
आवार वर घरेन बाई सुद्धा डिग्री लागत
हा हा वर बाईसला नायकण केणू लागायचा.
कोणी काय
हा नाही हा डिग्री लागायचा.
प्रवीण जनार्दन राठोड एकावन्न रुपये.
प्रवीण जनार्दन राठोड हे तो चालू विषय एकावन्न रुपये बहुमान मिळाले बद्दल धन्यवाद.
राठोड धन्यवाद धन्यवाद.
अनिल नायकेन डिग्री वर घरेन बाईन डिग्री
हाव हा हा नायकण डिग्री नायकण केणू लागायचा.
गामेम कारभारी रेद
और बाईन कारभाणी केणू लागायचा.
गामेम डॉक्टर रेद
और बाईन डॉक्टरनी केणू लागायचा.
गामेम टेलर रेद
और बाईन टेलरनी केणू लागायचा.
गामेम महाराज रेद
और बाईन महाराजनी केणू लागायचा.
गामेम चोटा रेद
चोटी की तो कमी झडपच गई रू.
कारण डिग्री कमायना आहे छाप.
बराबर. हा हा हा.
हा हा. कारण नायक नायक नसाबीर टांडो छ.
छ छ छ.
नानकी मोठी वात वेगी.
हा नी हा.
जागे जाग वला नागे टांडो.
वलावच वलावच तांडो वाचो छ.
हा. कारण वलावायर किंमत छे बाबू, सळगावायर किंमत छे.
बराबर. छेनी छेनी.
हा सब लोक किंमत वाढगी, एक वस्तू किंमत वाढी कोणी.
हा हा. वाडगी वाडगी. वस्तू कळस.
यार किंमत आदरीच पडी छे.
बराबर. हा नी हा.
यार धंदा ते काहीच
काही सा अंगार लगाव महाराज.
सळगावची एकच रुपया पडे यार किंमत.
हा हा हा. बराबर.
कारण सळगावायर किंमत छे रे बडा, वलावायर किंमत छे.
हा हा. छेनी छेनी रा. चा.
आज गामेर में एखादी मनक्या दूध दूध पाणी पाणी जर किदो પછી આ ગરીબ રો કે અમીર રો કઈ વાઘ મનક્યા ચલગો ગધા મારો.
किदो किदो. अमीर आचो मन क्या चलो.
और वो मन क्या जर रे वाला तो हमारे गाँव में उद्धार हो जावार.
हा रा. शान रे जा रा. बराबर.
कारण ज्यादा कहीं बोले वाला कोणी फुटेला महाराज छे आणि जीवाला के साथ सामल धन्यवाद मानो छो.
कोणी कोणी. हा हा. बराबर. हा हा.
कारण डबल मराठी करून बोल छो.
बोला.
बोला पाणी
बोल.
भजन ऐसा गायो जिसमें मिले सार, नहीं तो गांडू भड़वे ही करते डंडार डंडार करे ना आए कोणी.
चार. दंडार. आय कोणी आय कोणी.
लोगों कर कत वेळ छे पाच सौ रुपया दिने तो मजुरी ना रे कोण लोक.
हा रा. आयनी आयनी.
आणि તમાર सर्वात बेटे फुकते माय मग तू यार गणित आरो कोणी.
बेटेच बेटेच. काही.
<coughs> તમે સાત આઠ हजार रुपया मुसारो आणि या सो दिसत त्याचं कोण वेगळं येंदून काही नको बिया
हा. वेगळं. बराबर. आणि बगैर नंबर तो धंदा कोई करे नहीं. हा नाही हा नाही.
कोणी काय कोई दस वीस पाच पचास सौ रुपया दच आणि તમે ને કઈ અતનાગર હકાવણા गेली पंपई नाखवणा गेली पण अत्रा नपे लोक रे बाद में बस बोलिए कसं बोला पाणी गोबलेरी बोली तारा मोबाईल मा भराला होता जरा ताणी भरा दुसरे ना तारला राजमानी मा.
हा रा. दचा दचा. हा हा. बराबर. कायचा. हा. वा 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 वा.
हो हो घाई कर मत.
हा.
भजन काही साधा सुद्धा भजन कसं जो तोन के जाऊं.
चेनी. भजन कसं छ?
बाई म्हणजे डिलिव्हरी देखो काय तू तकलीफ कतरी वच.
हा. तकलीफ आप जेर मालम डिलिव्हरी.
हा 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 हानू का भा मन मालम जे किस मको तो आपत आया.
हा नी. मालम कशाने की
जे बाई बाईन छजार वेमेले छ वंदूर तकलीफ वंदूर मालम छजार वजना वंदूर मालम छ की तकलीफ कवडी वच.
हा एम एल ए छ जेर जेर मालम छ. हा हा बराबर.
ही धरती फाक जाणो मर जाणो हानू वाटच के ना
वाटच वाटच. जेन बालबच्चा मेलो बाईना.
जे बाईन बालबच्चा वेमेले जन आणि एखादी बाईन बालबच्चा होय कोण वंदूर वास सांभळो काय याडी आहे आवडीक छोरी मग तो हानूच फेक देती रीट चालाली फेके ना वसोच भजन सपचा बोला पाणी हो काय ए कोबलेली बोली तारा मोबाईल भराला स्वतः करा ताणी काका दुसऱ्या तारला बोल पाणी बोला पाणी.
बराबर. होयच कोणी. हो काय कच याडी आहे आवडी छोरी. वा रे वा. शनिरा बराबर.
आप काय काय म्हणजे वेगळं वेगळं शोक रच केनी कतरा पोशेर शोक रच
हाव नी. बराबर.
कोणी काय
हा वा.
<laughs> हमा घर काय मिठू पोसले
आ हा हा हा.
बोलाच आप काही हमा घर मिठू पोसले ते हा मिठू काय दोन वर्षे पण बोलायला लागो आपण बोलाजू बोलायला लागो मिठू मार छोराही बराबडात रे
हाव नी. पोचली द्या. हा वा. बोले लागो. हा वा. हाव नी.
पण मार छोरा जे काही मागे जो पण मिठू माग.
मागे लागो.
हम्म एक जण मार छोरा काय किदो
हा. काय कीधो?
आणि मार छोरा फीक डाळ मागो
हा मांगो
मिठूही मागो दादी मनी फीक डाळ दगला पण जे छोरा खा जो मिठू खा पण छोरा गो पंधरा सोळा साले पंधरा सोळा साले छोरा काही मागच
मांगो नी. बराबर. हा वा. आ हा हा. हा नी.
पण मार छोरा उंदाळे काही किदो दादी मन तेल घोडी चावच केला मिठू केला मनी तेल घोडी चावच
काय कीधो? चावच कला चावच कला.
दोन दिदी चमचा दिनी मारतात मारी आडी मिठू डोड वाजता मर बने
दिनी दिनी. हा. केती मरो?
अबे हांग हांग मरगण केदी मरग खरं झेर काम जेन जमस रे बोला पाणी भाई.
बराबर. हाव नी हाव. जमाचा जमाचा.
ये गामेर मर्यादा केरो जाणे.
ए गामेर मर्यादा आतो छा.
चार वाजता आता आवगो मग.
आवगो आवगो.
राम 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 कर कर.
हा.
आता ती राम राम लागी तर प्रल्हाद बिहार करता.
बराबर.
आवडा मर्यादो.
मर्यादो.
नानक्या मोठे.
हा हा.
कोण डुबो भरदेरो.
हाव नी.
कोण ज्या मानरो.
मानरो.
आवडा मर्यादारो गाम छ.
रा रा रा.
कर हमारे चालू विषय पर संतोष भाऊ राठोड पिंपळगाव ऑटो ड्रायव्हर यांच्या समिती एकाहत्तर रुपये बहुमानचं धन्यवाद.
धन्यवाद.
प्रेम राठोड ड्रायव्हर.
हा ड्रायव्हर.
डॉक्टर्स काय? हा, प्रेम राठोड डॉक्टर पारद यांनी समज एकतीस रुपया बहुमानचं जन्म धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
एक मेर मर्यादो के जाऊ शकतो.
मर्यादो छ.
भजन बोलेर काही विषय छे?
छेनी छेनी.
खूप सामळ मेले છે.
हा हा हा.
हा आता कृती बलायचा बाण काही घर जावा करून भेटायचं नाही तर आपण काही बोलेवाचा काही बोल मेलेचा लोक शेत मालम
बराबर. से मालम
आता काही लारे पण मर्यादा केलो जे गामे मर्यादा मंगालो रे
छेनी. हा. हरी रागा मिठो
अंतकरणा दुखो जना
रे मारो दाटो
आसू नेनो माहे. शाळा शिकेवायन मालम छ.
हा.
अंगठा बादरेन मालम मन वाटत तम दोही शिक मेले कोण
छेनी. शिकमेले जरा जरा.
बे क म्हणतो आळस म्हणजे काय वाच?
काय आळसी हमार में
शाळेत का लग मेले छ?
काही
आळस हा मनुष्याचा शत्रू आहे.
बराबर. हा नी.
हा लके का वाहन
काही वाचा ओके ना.
आळस हा मनुष्याचा शत्रू आहे.
आहे.
नेहमी चेहऱ्यावर स्मित ठेवा.
हा.
हानू का लकच
शील ठेवा का लगस
वेंडोज काय लकी सुविचार रोज प्रभाती लकच.
छे. हा हा.
हा आळस हा मनुष्याचा शत्रू आहे.
आहे.
करण दिले आळस मत रगाड.
हा हा हा.
हा मर्यादो देख मर्यादो का मेरो हा काही नानक्या आचो काम काही ठसने बोले जमिनी आता नम्रतेती बोलणं लागायचं.
एक नंबर मर्यादो छ. हा. कोणी भयानक आजो काम छ. जमिनी आता नानके म्हणून लेवण लागत आता.
हा बालो दकाने कन बेटो दी चार लोक बात कर रहे लारे वक्ती आता ठसने ती झिलकरी बोले कच.
हा. काही हा.
हांगे यात्रा मारे कच.
हा
हम्म
बराबर છે.
हांगे यात्रा मारे कच हाती ती फेकेल लगा कच.
हा
हम्म
बराबर.
बकन महाराज चले गए आते थे.
चले गए चले गए.
हा आपण पाच दस वर्ष वेगे.
हा हा. वेगे वेगे.
हा दी वर्ष दोन वर्ष चालू छापनो किती चालू छे मर्यादेरो मंगाळो रे भारी लागा मिठो
हा हा नी हा नी. मर्यादेती हा हा हा.
अंतकरणा दुखो जना हुर्रा शेर दाटो
वा वा
लार बीमार पडगो.
हा वा.
लोक आखीम पाणी भरली दे. आसू नेणो मा. बाबू माई बेटे रे तो ना बना. हा, हा. बंगाली बांधो गोला जरा ना बना. राजा राणी मा. बेटे जको.
हा वा.
बेटे जको.
हा, पामण छ.
बरोबर.
हा वा.
से जीव टाइम काय?
पामण छ.
हा, हा. आजो आजो रे.
हा, हा.
दयाळू भजने मा.
आजो रे दयाळू भजने मा. आजो
सुखे दुखेरी.
वा, वा.
ए हमारी खबर रे.
हमारी खबर.
पडू ज्ञान शिका. आजो सेवा भाया. हो.